वर्षा सहल म्हणजे जीवनातील एक आनंदयात्रा. ढेबेवाडी तालुका पाटण येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयाची वर्षा सहल वाघ मराठवाडी धरणाच्या काठावर वसलेल्या उमरकांचन गावच्या गणेश मंदिराच्या भव्य प्रांगणात गेली होती. यावेळी दोन ते तीन किलोमीटर पायी चालत मुलांनी चालण्याचा व हिरवाईने गर्द नटलेल्या डोंगर दऱ्यांचा मुक्त आनंद घेतला. गणरायाचे दर्शन घेऊन निसर्गाचा आस्वाद घेतलेल्या मुलांनी आईने दिलेल्या शिदोरीचा आस्वाद घेतला. पोट भरून झाल्यावर सांस्कृतिक कार्यक्रमांना सुरुवात झाली. यावेळी राम कापसे व अनिल पानसकर सर यांनी मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा या हेतूने अनेक विद्यार्थिनींना कला सादर करण्याची संधी दिली. यावेळी मुलींनी नव्या व जुन्या गाण्यावर नृत्य करून कला सादर केली. या प्रसंगी गणेशाची गाणी, शिवगर्जना व जगण्यासाठी जन्म आपला यावर सुंदर भाषण वैष्णवी पाटील या मुलीने केले. या सर्व सांस्कृतिक कार्यक्रमात मुलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. या मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी उमरकांचनचे ग्रामस्थही सहभागी झाले होते. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमात ज्यांनी आपली कला सादर केली त्यांना बक्षीस म्हणून वह्यांचे वाटप माजी सरपंच व शिवसह्याद्री ट्रस्टचे अध्यक्ष विजय भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच मराठवाडी येथील नितीन मराठे यांनी मुलांच्या भोजनामध्ये खारीचा वाटा उचलून माय माऊली शाळेबद्दल आपले औदार्य दाखवले. यावेळी प्राचार्य एम एस पाटील यांनी उमरकांचन ग्रामस्थांनी केलेल्या मदतीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी मनोज मोहिते यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी संदीप मोहिते, गणेश मोहिते, प्रकाश मोहिते, संजय देसाई, ज्येष्ठ नागरिक यशवंत मोहिते, आनंदराव देसाई, भगवान मोहिते, अर्जुन मोहिते, आत्माराम देसाई, आनंदराव मोरे, प्रसाद व संग्राम मोहिते, महादेव मोहिते तसेच सर्व शिक्षक शिक्षिका उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राम कापसे व Dr.DADARAM SALUNKHE यांनी केले. आभार अनिल पानसकर सर यांनी मानले.
माणसं वापरतात. वास्तविक माणसे जपून पैसा वापरायचा असतो, कारण आपल्या आयुष्याची सुरुवात ही स्वतःच्या रडण्याने होते, शेवट हा दुसऱ्याच्या रडण्याने होतो आणि मधला जो काळ असतो ना तो स्वतः आनंदी राहून दुसऱ्याला आनंद द्यायचा असतो.
चा गोंडा चौरंगी लाल बावटा गणपतीचा.
हे छोटस गणेश मंदिर उभं केलंय, त्या गणेश मंदिरासाठी तुम्ही पिकनिक स्पॉट निवडला आणि तुम्ही सहलीचे नियोजन उमरकांचन येथे जे आज केलेलं आहे ते आम्हाला खूप अतिशय आनंद झालाय.
या अडचणीतून आम्ही एक छोटंसं मंदिर उभं करण्याचा प्रयत्न केला आणि ते आम्ही सक्सेसफुल करून दाखवलं. ते मंदिर करण्याचं वैशिष्ट्य असं की मी मला जर असं कळतंय असं, मी पूर्वी आम्ही जुन्या गावठाणात आमचं एक छोटंसं मंदिर होतं, ते मंदिर पुन्हा इथं उभं करायची एक आम्हाला देवाने इच्छा दिली आणि ते आम्ही उभं केलं. ते उभं करत.
रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंके, कराड.